नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट. आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर शेतकरी मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते बघू मित्रांनो. आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक चार हजार पाचशे एकावन्न कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूसचा बदला पन्नास ते पंचावन्न रुपये कॅरेटपर्यंत, तसे कोरडा प्रकारचा बदला साठ ते सत्तर रुपये कॅरेटपर्यंत. तर मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलक्यात हलकी गोल्टी ऐंशी ते नव्वद रुपये कॅरेटपर्यंत, हलकी गोल्टीचे बाजारभाव ऐंशी नव्वद रुपये. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत, चांगल्या प्रतीची शंभर ते एकशे वीस रुपये कॅरेटपर्यंत. तसेच सुपर व्ही I P गोल्टी विरांग अलंकारची गोल्टी एकशे तीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आजचे काही बाजारभाव होते खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजार काय होते ते बघू. तसेच मित्रांनो, आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल काय होते ते बघू. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव काय होते, व्ही I P tomato विरांग अलंकारचे आजचे बाजारभाव काय होते मित्रांनो ते बघू. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव दोनशे तीस रुपयापासून ते दोनशे नव्वद रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव होता खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये. हलके मिली मीडियम मालाचे बाजारभाव दोनशे तीस रुपयापासून ते दोनशे नव्वद रुपयापर्यंत होते. तसेच मित्रांनो, आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल तीनशे एक रुपयापासून ते तीनशे एकावन्न रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती मित्रांनो, तीनशे एक रुपयापासून ते तीनशे एकावन्न रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे एकावन्न रुपयाच्या आतच होती. तसंच मित्रांनो, आज खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगले क्वालिटी माल नवीन मालाचे बाजारभाव चारशे रुपयापासून ते चारशे सत्तर रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो, चारशे ते चारशे सत्तर रुपयापर्यंत. तसंच व्ही I P tomato विरांग अलंकारचे आजचे बाजारभाव पाचशे रुपयापासून ते सहाशे एकवीस रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता व्ही I P टोमॅटोचा सहाशे एकवीस रुपयापर्यंत.
तर मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.